प्रकाशा येथे महाशिवरात्री निमित्त विविध कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे महाशिवरात्री निमित्त केदारेश्वर मंदिर, पुष्पदंतेश्वर मंदिर, त्रिवेणी संगमेश्वर मंदिर यांच्यासह दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये होणारा कुंभमेळा येथील श्री गौतमेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. तसेच श्री गौतमेश्वर महादेव मंदिरातील मुकुटाचे प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचे भव्य मिरवणुकीचे आयोजन तापी माता सेवा समितीकडून करण्यात आले. श्री दक्षिण काशी प्रकाशा येथे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासून हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. गावातील प्रमुख मार्गावर शोभायात्रा काढत हर हर महादेवाच्या घोषणेत प्रकाशा नगरी दुमदुमली. सकाळी नऊ वाजेपासून गौतमेश्वर मंदिराच्या प्रांगणातून डमरू व झांजरच्या गजरात शोभायात्रेला सुरुवात झाली. तापी माता सेवा समितीकडून नियोजित केलेल्या पाच पथकांनी आपापल्या पोशाख परिधान करून पारंपरिक वाद्य वाजवत सर्वांचे लक्ष वेधून घेत संध्याकाळी सात वाजता साधुसंत व ग्रामस्थांच्या उपस्थितीत तापी मातेच्या घाटावर गौतमेश्वराच्या मुकुटाच्या प्राणप्रतिष्ठा व शयन आरती करण्यात आली. प्रकाशा ग्रामस्थ परजिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांसाठी नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथे दर सोमवारी सात वाजता श्री गौतमेश्वर महादेव मंदिराचा तापी गोमाईच्या घाटावर शयनवर्ती करण्यात येईल, अशी माहिती तापी माता सेवा समितीकडून भाविकांना देण्यात आली आहे. गौतमेश्वर महादेव मुकुटाच्या प्राणप्रतिष्ठा व शयन आरतीचा प्रारंभ महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर करण्यात आला. संध्याकाळी सात वाजता शयन आरती व प्राणप्रतिष्ठेला हजारोच्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावत महादेवाचे दर्शन घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.